म्हणजे आम्हाला चालू आहे काम. घेते बाय ब्लॉगर ब्लॉगर भाई चिकन करते फुल मेहनत पोरण.
आपले काय तो कोथिंबीर, काय तो लसूण आणि काय तो हर्षल कोहली. बाप रे, तो निंबू आहे का निपलते. आज देखेगा आज देखेगा. हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. उठलो, आंघोळ बिंघोळ झालं, चल ना मधीन थांबले आणि आलो इथलंच ना. म्हणजे 4-5 फेऱ्या झाल्या घरी, आता परत आल्या कारण की हायड्रॉलिक आहेत माझ्या आता आणि हे 5 किलो गम आहे, म्हणजे तो फेविकॉल आहे, त्यांना देता. आता लोक थांबले, चालले. बाकी काम धंदा संध्याकाळच लावायचा. थांबा 2 मिनटं जरा यांना द्यावं दे, बघू काय विषय. तो काय इथलंशी आलो लगेच लगेच, म्हणजे सकाळी गेलतो 9 वाजता आणि आता मगाशी 2 वाजता आलो इकडं, कारण की चाललं होतं फार्म हाऊसला, त्याला सगळं सामान द्यायचं आहे. त्याच्या आधी आता चाललं इथं मागं सगळं अंकलच्या घरी, कारण की तो चालले गावाला, त्यांची घराची चावी येणार चालले हो. चला आता तो येतो चावी घेऊन. काही आता आलो आणि चावी पण घेतली. और अंकल क्या बोलते हो? अरे कुछ बोलो. राज क्या बोलते हैं? वो रख नीचे. कहाँ पे जा रहे हैं? किधर? बिहार. अभी आएगा कभी फिर? लेके क्या आएगा बिहार से मेरे लिए? क्या मिलता क्या है? मिलेगा थोड़ी ना. हाँ चलो, happy journey, bye bye bye. गुड़िया कुछ मेरे लिए क्या लेके आएगी बोल पहला. मिलेगा ऐसा थोड़ी है जो मिलेगा. तू बोले कि मेरे को पत्थर मिला, मैं पत्थर लेके आऊंगी. क्या लेके आएगी बोल. अंकल बोला क्या है? तो हैप्पी जर्नी. <laughs> बड्डे बिड्डे काल, आज तो धंदा टाइम भाई, धंदा करा.
घोर पाप.
घोर पाप. ओ my God. बघ बघ कसं, बघ बघ
वरती दाखव, वरती दाखव.
बघ बघ कसं तुकडं करतो का, तुकडं करतो.
कुठला मासा हर्षल? पापलेट.
हा पापलेट देव, पापलेट आहे. नार शिंगारे आहे तो.
काय?
नार शिंगारे आहे. एक वेळ कुठला मासा आहे तो?
कटला.
तू कटली. सो काही आता सामान जेव्हा तुझं बघा, गाडीवर सामान आहे आपलं फार्म हाऊसचं.
हे कोल्या सांग.
आणि बाकी दुसरा सगळे येतात. आणि असेल बघा, धंदा करा धंदा बाई, फार्म हाऊसचा रोज जाऊ. काही मगाशी कुठं होतो माहीत ना. तर आता सगळं सामान झाले, इकडे बघू शकता थोडा सगळं सामान इथं सामान. आणि बाकी बॅगा बिगा आम्ही या गाडीत पाठवणार आहोत. ही गाडी आपली इथे जायची युट्यूबवाला, तो पण येणार आहे. तर बॅगी बिगी सगळ्या गाडीने टाकतो, म्हणजे जो सामान जास्त वाटला आम्हाला तो गाडीने टाकतो. बाकी थोडा थोडा इथं ठेवू असं, जर लागेल आता तो नंतर येणार आहे म्हणून. तर आता घेता सगळा आणि निघतो जाता फार्म हाऊसला. कुठं जातो नंतर बघा. इथं 1 2 3 4 5 6 6, हा सुजल एक 7 7 जण सुजल पण येतं आणि एक पार्थ येतं, 8 जण आहो.
दारू घेतली, दारू बोलतो.
तर काही झाल्या होता. काही आता जस्ट आलो फार्म हाऊसला आणि मस्त इथं बघू शकता आपल्या 2-3 गाड्या लावल्या, इथे एक गाडी लावली. आणि हा एंट्री थोडासा म्हणजे जवळ आत नाही पण ना. आणि हा पूल मस्त ठीकठाक आहे. आणि यश बाय काय बोलत?
काय नाही भाई.
आणि इकडं मस्त जागा भारी आहे, जागा भारी आहे. आणि ही एंट्री म्हणजे असं इथं आल्या गाडी तुम्ही लावू शकता, 4-5 गाड्या लागतील. आणि चोपरे आणि अशी एंट्री मारली का इकडे बसायला जागा आहे मस्त की जेवायला, तिकडे पण मस्त जागा आहे बसायला. आणि हा आहे विठ्ठल फार्म हाऊस. आलो काय आता इकडे बघू आता इकडे काय काय कसं कसं आहे. आणि इकडे बाहेरच किचन आहे सध्या, तर सगळा किचन मध्ये आईच्या गावात बाबाची पेटी. ठीक आहे, गॅस बीस सगळं ठीक आहे, ओके. भांडे बिंडे ठीक आहे, ओके आहेत. फ्रीज चालू आहे का? फ्रीज चालू आहे, फ्रीज चालू आहे.
चालेल. चालू आहे.
हे जवळ काय थंड पिंडा असं सगळा याच्यानं टाका चेपून चेपून. काहीच बघू शकता थोडासा सिस्टम आहे. आता आतमध्ये बघू काय वायफायचा पासवर्ड मग पहिला. तिकडे आगाला बाथरूम आहे, दाखवू का? दाखवू, जाऊ दे. आणि हे एंट्री आतमध्ये मारले हो.
पण पाचला नको पहिला आपलं.
हा तू टोमॅटो असा इकडं जागा आहे. या बाई नुसती बॅग बनवून रेड बुल. आणि इकडं परत गेल्यावर हा लगेच फोन चार्जिंगला बी.
इथे एक आगाला जागा आहे, बाथरूम, आंघोळी पण करू शकतास. आणि हे एक रूम आहे आणि इकडे one more room I think. एक ओले एक मिनिट, आईच्या गावात.
थांब ना, थांब, थांब, थांब.
No.
ना आम्हाला नको.
I will kill you, don't touch my phone.
थांब.
So guys, हा सोफा आहे, याच्यामध्ये एवढी गॅप बघू शकतास. आणि एसी पण इकडे खूप चांगला आहे. मध्ये आईच्या गावात लावली घरी. एक अंड्या फोन ते वाजवल. हा, तो काही तामा झाला, काम करू, नंतर भेटू. बोल. सो गाईज, आल्या फार्म हाऊसला, फार्म हाऊस दाखवतो तुम्हाला. आणि आता इथं यो चिकन बघू शकतात, मॅरिनेट करून आणले आम्ही संजय चायनीज वरून. तर आता बघ, त्यान फक्त लिंबू टाकलं, हे बाहेर का ना. मस्त चिकन बघू शकतास, तेल टाकतो.
म्हणजे आपला चालेल काम. घेते बाय. ब्लॉगर ब्लॉगर भाई, चिकन करता फुल मेहनत पोरांसाठी. काय बोलतात?
हे पोरांसाठी काय बी.
पोरांसाठी काय बी. तर चला, ब्लॉग आपण एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका.
ओ my गॉड, चिकनचा ब्लॉगर.
चल बाय. थांब मला ती.
काही आता इथं आधी मस्त म्हणजे काढतं मी टाकला आधी काढता आता. आणि इकडे मी चिकन धावला मस्त चिकन काळजी टेटी. आणि मस्त यो आपला तंदुरीसाठी आहे, हा चिकन जेवासाठी आहे, हा टाइमपाससाठी आहे. आणि इथं कोणी मच्छी आणले काय माहिती,
कोणी आणले म्हणजे खाशील तर बरोबर.
मच्छी आणले कोणी? कोण सगळी बोलता कोणीच नाही आणली.
कसली मच्छी? नाही आपली ना.
अरे आपले पिशवीन आले.
हा आपली ती.
अरे मग पिशवीन आले आपले ना आधी मच्छी दोन्ही आणले.
हो.
नाही, आपण ना आणली.
मग मच्छी आली कुठून? त्यांना बाहेर कोणी मच्छी आणली ते त्यांच्यावर द्या पिशवी दे यांच्यावर.
मिरायकल मिरायकल.
हा आपली मच्छी असली.
मग त्यांच्यावर दे ना पिशवी, बाहेर दे. नको वही मग काहीतरी हे.
काय मच्छी?
बाजाड आहे भाऊ.
तो काही बघू शकतो मस्त इथे.
गंगी आणली.
सोड सोड आता तुम्ही जाऊ दे.
थांबा गाईज. सो गाईज बघू शकता इथे चिकनचा काहीतरी पदार्थ बनवलाय आता इकडे. आत्मशी अर्धा खपून आले तो, त्यावरती काय टाकलं? थांब ना.
दाखव. टेस्ट टेस्ट समजा टेस्ट. थांब, कायच्या
आईच्या गावात याचा ग्लास बघा, दाखवलो का?
कायच्या आधी सांगतो.
दाखवलो का काय ग्लास तर बाटली ना म्हणून आता.
लय भारी, हा. रे आपलं हेल.
तो काही तेलचा काय असं असतं
मी जगला असं ना, मग कसं असतं दाखवू आणून.
दाखवतो थम्सअप, थम्सअप दाखवतो.
दाखवतो तुझं थम्सअप. तो इथं काहीतरी बनवले, तो खाता होता, बघू. आणि आतमध्ये आले इथेच दादा, तो पण दाखवता, थांबा. सो गाईज, बघू शकता इथं कशी मस्त आहे कोलबी आली. अमित बाय कोलबी आणली का वाव. गाईज, बघू शकता कशी मस्त कोलबी दिसते छानशी. कोलबीवर मस्त काहीतरी आहे, तुम्ही बघा. तुम्ही सांगितलं मला कशी दिसते बघा. ओ my God, काय तो मसाला करपले, काय तो कोथिंबीर, काय तो लसूण आणि काय तो हर्षल कोहली.
पाचशे.
बाप रे, तो निंबू आहे का पलते.
पीले पीले ओ मम्मी न पीले.
अरे टाक.
शर्यत जिंकला बनवली अड्ड्यामध्ये, यो बबलू मस्कर शर्यत जिंकला बनवली अड्ड्यामध्ये.
4 किलो वाला बिल लीजिए आप, सबसे बड़ी बचत इसमें है.
Birthday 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 birthday.
दोघांना अरे.
Powerful आहे, मेल्ट नाही झालं काहीच. थोडासा पीस तरी.
No Cooking November is here. Get flat 50% off all month.
या पटापट फुटला र. सो काय इथं चालू आहे जल्लोष. तो धुरा काढून गेला आणि आवाज पण बसले माझा. सो काय आता एक मिनिट थांब. माझा बर्थडे आहे म्हणजे 2-3 दिवसांत. तो आजच सेलिब्रेशन केला इथं फार्म हाऊसला. बाई तू बादशाह आहेस बस. का बाई, बरोबर का ना? बादशाह आहे का ना? 2-3 दिवसाचा माझा बर्थडे आहे. तो आता आजच सेलिब्रेशन केलं फार्म हाऊसला आणि मस्त पटाक बिटाक ओरल्यान.